नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बाळशास्त्री जांभेकर यांच्यामुळे वेगवान युगातही पत्रकारितेचे अस्तित्व अजूनही कायम टिकून: गिरीश खेर. वेगवान युगातही पत्रकारिता अस्तित्व टिकून आहे, याचे श्रेय आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांना जाते, असे प्रतिपादन देवराई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष गिरीश खेर यांनी केले. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने मंगळवारी दिनांक 6 जानेवारी रोजी मयुरेश डायनिंग हॉल येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी गिरीश खेर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे अध्यक्ष विलास भेगडे हे होते. यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद शाखा मावळचे अध्यक्ष श्रीकृष्ण पुरंदरे, सल्लागार योगेश्वर माडगुळकर, कार्याध्यक्ष काकासाहेब काळे, उपाध्यक्ष रमेश जाधव गुरुजी, सचिव डॉक्टर संदीप गाडेकर, खजिनदार अंकुश दाभाडे, पत्रकार परिषद प्रमुख रेखा भेगडे, माजी अध्यक्ष महेश भागीवंत, ज्येष्ठ पत्रकार राधाकृष्ण येणारे, संतोष थिटे, मयूर सातपुते, अमित भागीवंत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जगन्नाथ काळे यांनी केले. पत्रकारांचे सद्यस्थिती व पत्रकार कसा असावा यावर ज्येष्ठ पत्रकार आमीन खान यांनी मार्गदर्शन केले. श्रीकृष्ण पुरंदरे म्हणाले, पत्रकारांनी जागल्याची भूमिका पार पाडावी. जागरूक पत्रकारच समाजाला न्याय देऊ शकतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. यावेळी मयुरेश डायनिंग हॉल यांच्या वतीने सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात विलास भेगडे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा भेगडे यांनी केले, तर आभार अंकुश दाभाडे यांनी मानले.
हे आपला सर्व पत्रकारांसाठी एक आदर्श पत्रकार म्हटलं तर वावगं होणार नाही किंवा पत्रकारितेची सुरुवातच ज्यांच्याकडून झाली असे बाळशास्त्री आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांचा इतिहास अनुसरून आपण सर्वजण या दिनाचं औचित्य साधत असतो.
माझ्या लेखनामध्ये नोट केली आणि आता हे सगळं करत असताना माझ्या मनामध्ये असा विचार आला की हे आमिर खाननी सांगितलं, सरांनी सांगितलं, ह्यांनी अगदी सत्य परिस्थिती म्हणजे पोस्टमार्टमच केलं त्याचं आणि ती विदारक परिस्थिती आपल्या नजरेसमोर आणली आहे, ती फार वाईट आहे. आज सगळ्या जगामध्ये ती चर्चा होते आणि खरंच या मीडियामुळे काय झालंय की कुठल्या माणसाने एक साधं दुर्वा जरी लावली तरी त्याचा एवढा मोठा फोटो येतो, त्यालाच लोक हार फुलं घालतात, त्याच्या मागे जातात. असं आपण काहीही न करता सत्य परिस्थिती, कारण यांच्यासुद्धा पहिल्या त्या पत्रकाराचं टायटल काय बघा, दर्पण. दर्पण म्हणजे आरसा, आणि तो आरसा समाजाचा आहे. तो समाजाचा आरसा प्रामाणिकपणे दाखवणं हे पत्रकाराचं काम आहे. निर्भीडता हे पत्रकारीचं मूळ तत्व आहे. त्यांनी कुठलंही लालन चांगूल न करणं, जे खरं आहे ते खरं सांगणं. काही लोक तर नाराजीपणा हरकत नाही. समाज जर आपल्याला सुधारायचा असेल, तुकाराम महाराजांनी अभंग लिहिले ते निर्भीडपणे लिहिले. कोणी माझे अभंग छापतील किंवा मला उद्या काही प्रसिद्धी मिळेल असं काही केलं नाही. जे मनामध्ये आलं ते तुकारामांनी लिहिलं. समाजातलं सत्य हे कागदावर उतरवायचं आणि त्याच्यामध्ये कुठलाही आडपडदा न ठेवायचा, हा आपल्या पत्रकाराचा मूलपिंड असला पाहिजे.
मावळ तालुक्यासह पुणे जिल्ह्यासह राज्यामध्ये जवळजवळ 65 तलावांची निर्मिती करून जे आदिवासी बांधवांसाठी खेडेपाड्यामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये तात्यांनी तलावाची निर्मिती केलेली आहे. देवराई संस्था आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी गिरीतात्यांना खूप साथ दिलेली आहे आणि म्हणून आज गिरीतात्यांचं नाव पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक पर्यावरणवादी मित्र म्हणून, एक निसर्गप्रेमी म्हणून त्यांची ओळख आहे. दुसरे आपल्या आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लाभलेले या ठिकाणी महाराष्ट्र साहित्य परिषद मावळ शाखेचे सन्माननीय श्रीकृष्ण पुरंदरे साहेब ह्याच आपल्या कार्यक्रमाला, या कौटुंबिक कार्यक्रमाला, घरगुती सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. दोघांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. इंग्रजांच्या राजवटीमध्ये, ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी सडेतोड लिखाण केलं आणि आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या पारतंत्र्याची गुलामगिरी पत्करता कामा नये. वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी समाजजागृती केली, लोकजागृती केली आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ खरा त्यांनी जिवंत ठेवला. आपण सर्वजण त्यांचे पाईक आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.